ह्या पत्रकार परिषदेमागं जसं पांडेसाहेबांनी सांगितलं जे काय तालुक्यात आहे दोन हजार एकोणावीसला ज्यांना या तालुक्याने पाच वर्षासाठी निवडून दिलं ज्यांना आपण या तालुक्यामध्ये पालक केलं ते पालक आपले आता मालक होऊ पाहताय म्हणून आजची ही पत्रकार परिषद आहे दोन मुद्दे होते बाजीराव दराडेंवरचा जो गुन्हा आहे आणि काल परवा कैलासवाशी लोकनेते माझे वडील अशोकरावजी साहेबांवर ज्या पद्धतीने त्यांनी टीका केली त्यामुळं आजची पत्रकार परिषद होती पांडेसाहेबांनी सविस्तर सांगितलं की बाजीराव दराडेंचा जो मुद्दा होता का त्यांची जी मागणी होती पिंपळदरीची जे काही त्यांचं क्षेत्र त्याच्या प्रकल्पात जात होतं त्याचं भूसंपादन झालं नाही अशी मागणी त्यांनी ते ठेकेदाराकडं केलं परंतु या तालुक्याचे आमदारांना तो प्रकल्प लवकरात लवकर करायचा होता त्याच्यामागचं कारण मला काय कळालं नाही कारण की जर तुम्ही आमच्या शेतकऱ्यांच्या पोटावर पाय देऊन त्यांचं जर त्यांना जमिनीचा मोबदला न देता तुम्ही काही ठराविक टक्केवारीसाठी एखादा प्रकल्प जर शेतकऱ्यांच्या पोटावर पाय देऊन जर करू पाहत आहे तर ही तालुक्याची जनता कुठं थांबणार नाही आणि त्याच पद्धतीने आदरणीय बाजीराव दराडे असतील ज्यांनी या दहा वर्ष जिल्हा परिषदेचं त्यांनी नेतृत्व केलं त्यांनी तिकडच्या शेतकऱ्यांची समस्या मांडली ते दहा वर्षांपासून पाठपुरावा करत होते तरी देखील आमदारांनी त्यांच्या सत्तेचा गैरवापर करून त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल केला मी आमदारांना एकच गोष्ट सांगू इच्छितो सत्ता तुम्हाला फक्त लोकांनी पाच वर्षासाठी दिली आहे आणि तुम्ही जर ह्या तालुक्याचे मालक होऊ पाहत असतील तर ही अकोल्या तालुक्याची जनता ही शांत बसणार नाही त्यांनी माझ्या वडिलांवर जी टीका केली तर माझ्या काकांनी मला एक गोष्ट त्यांना सांगायला लावली आहे माझ्या चुलत्यांनी सांगितलं का त्यांना एकच गोष्ट सांग का दोन हजार चौदामध्ये ज्यावेळेस वैभव चढ आमदार झाले आणि राजूर गटाचं निवडणूक तिथं लागली पोटनिवडणूक तिथं तुमच्या वडिलांनी फक्त चाळीस हजार रुपये कैलासवाशी अशोकरावजी साहेबांच्या हातात दिले होते आणि किरण लामटे तुम्ही कुठं गेले होते मुंबईला ट्रेनिंगसाठी गेले होते आणि ती पूर्ण निवडणूक माझ्या वडिलांनी तुम्हाला विजय करून आणलं कारण की तो आमचा बाले किल्ला होता हे आम ह्या तालुक्याच्या जनतेला माहिती आहे आणि जर तुम्ही कैलासवासी लोकनेते अशोक रे अशोकराव साहेबांचं योगदान जर विसरत असाल तर आम्हाला काही गरज नाही तुमच्याकडनं ती गोष्ट तुम्ही सांगितली पाहिजे परंतु ही तालुक्याची जनता सुज्ञा आहे साहेबांचा निळवंड्यासाठी त्याग असू द्या आणि जे काय आता लोकं म्हणत आहेत का साहेबांचा आपण कडेलोट केला हा कडेलोट का करू शकलो आपण कारण की गेल्या तीस वर्षांपासून लोकनेते अशोकरावजी साहेबांनी विरोध टिकून ठेवला म्हणून तो कुठंतरी जाऊन आपल्याला तो कडेलोट करता आला आणि दोन हजार एकोणावीसचा साक्षीदार मी आहे आमच्या भांगरे कुटुंबांनी जे काय योगदान दिले हे तुम्ही माझ्यासमोर या बसूया आपण कशी चर्चा करायचो काय सहा महिन्यापूर्वी मी तुम्हाला सांगितलं होतं आणि जर तुम्हाला आमचे आम्ही जे तुमच्यासाठी उपकार म्हणू शकत नाही जे काही प्रयत्न आम्ही तुमच्यासाठी केले तुम्हाला जर त्याची जाण ठेवता येत नसेल तर माझी एकच विनंती तुम्ही त्याची जाण ठेवू नका आणि लोकांनाही सांगू नका परंतु जी व्यक्ती हयातात नाही आहे आज आमच्या कुटुंबावर एक दुःखाचं डोंगर कोसळलं आहे आज माझे वडील जाऊन लोकनेते अशोकरावजी बांगरेसाहेब जाऊन एक वर्षही पूर्ण झालं नाही तरी देखील तुम्ही अशी जर बोलणं जर तुमचं होत असेल तर ही संस्कृती आपली नाही आहे आज मी देखील तुमच्या वडिलांवर बोलू शकतो काय त्यांनी केलं आहे दोन हजार चारमध्ये काय केलं आहे परंतु ही संस्कृती आमच्या वडिलांनी आम्हाला दिलेली नाही आहे म्हणून माझं तुम्हाला एकच सांगणं आहे का तुम्ही जे छाती ठोकून सांगतायत का एक लाख तेरा हजार चारशे चौदा हजार मतं तुम्हाला पडले तर हे तुम्हाला सांगू इच्छितो तुमच्या लाखाच्या गप्पा आता तुमचे मतं लाखावरनं बारा हजारावर आलेत आणि ही गोष्ट बारा हजारावर कधी आली ज्या दिवशी तुम्ही आदरणीय पवार साहेबांना सोडून गेले या तालुक्यातील जनतेचा विश्वासघात केला आज जे काय मी भूमिका घेतो आहे मी पक्ष म्हणून भूमिका घेतोय आम्ही तुम्हाला धडा शिकवणार म्हणजे शिकवणार आजही देखील मी माझ्या भूमिकेवर ठाम आहे आज आपण बघतोय आदरणीय साहेबांमुळे यांना निवडून दिलं त्याची ही जाण ठेवू शकत नाही आहे लोकनेते अशोकरावजी भांगरे साहेबांनी काय केलं काय त्याग केले त्याचीही जाण ठेवत नाही आहे कार्यकर्त्यांनी काय केलं त्याचीही जाण ठेवत नाही आहे मग माणूस याच्या डोक्यामध्ये कोणची हवा चढली कोणची मस्ती आली कोणची गुर्मी आली मला माहीत नाही आहे आणि येणाऱ्या काळामध्ये लोक शिक त्यांना धडा शिकवतीलच आपण बघतोय बिजयसाहेब जो कोणी गाडी ओव्हरटेक करेल त्याला जाऊन मारायचं ही पद्धत त्यांची आहे काल परवा आमच्या कोलटेम्ब्याच्या दोन जणांना मारलं कारण काहीच नाही कारण की तो आता आमदार झालेत परंतु अशा पद्धतीने जर तुम्ही लाता बुक्यात मारायला ला लागले ही जनता तुमचीच आहे ना तुम्हाला पालक केलं या जनतेने मारण्यासाठी पालक नाही केलं चुकलेल्या माणसाला तुम्ही मारू शकत नाही आमदाराला तो अधिकार दिला नाही कदाचित त्यांना ही गोष्ट माहीत नसेल का मला मारायचा अधिकार दिला आहे का नाही तर त्यांना सांगावं लागेल आपल्याला आणि काल परवा आपण बघतोय का एक बांबिरे म्हणून इगतपुरी तालुक्याचा ग्रा ग्रामस्थ एक बैठक झाली आज जी आमचे राघोजी बांगरे आहे त्यांचं पहिलं स्मारक देशामधलं पहिलं स्मारक लोकनेते अशोकरावजी बांगरे साहेबांनी देवगावमध्ये उभं केलं आज शेजारच्या तालुक्याचे आमदार कोकाटे साहेब साडेतीनशे कोटीचं तिथं स्मारक तिथं बनवतायत वासाळीला एक नागरिक कुठला आणि म्हटला का आमदार किरण लांब तुम्ही कमी पडलेत देवगाव जी त्यांची जन्मभूमी आहे तिथं एवढे निधी आणायला तुम्ही कमी पडले तर हा माणूस चला म्हणतो तू मला सांगू नको मी कुठं कमी पडलो आहे अरे ही काय तुमची बोलायची भाषा आहे इथं काय डिक्टेटरशिप आली का, का, का।, का लोकांनी तुम्हाला आयुष्यभरापर्यंत मरेपर्यंत तुम्हाला इथं सत्ता दिली का सत्ता ही क्षणाभराची असती तुमचं वागणं नीट पाहिजे आणि माझं त्यांना पुन्हा एकदा सांगणं आहे का येणारा काळ तुम्हाला सांगेल परंतु जे काय वक्तव्य तुम्ही आमच्या वडिलांवर केले लोक लोकनेते अशोकरावजी भांगरे साहेबांवर केले याचा धडा तुम्हाला मी शिकवल्याशिवाय शांत बसणार नाही स्वस्थ बसणार नाही असंच हे पत्रकार माध्यमात पत्रकार परिषदेमधून मी सांगतो आणि माझे दोन शब्द